ते डॉक्टरांना जो अत्याचार झाला आहे, तसेच नर्सेसवर पण अत्याचार होतात. नर्सेसवर पण आता मागे मणिपूरमध्ये अत्याचार झालेला आहे.
नुसती फाशी देऊन किंवा काहीही नाही. जर हेच वरच्या लेव्हलवर एखाद्या मुलीच्या बाबतीत घडलं असतं तर अशी मूग गिळून सरकार गप्प बसलं नसतं.
सरकार गप्प बसलं. ते डॉक्टरांना जो अत्याचार झाला आहे, तसेच नर्सेसवर पण अत्याचार होतात. नर्सेसवर पण आता मागे मणिपूरमध्ये अत्याचार झालेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला न्याय न्याय हवा आहे असं मी सरकारला सांग सांगू इच्छिते. बाकी इथे सिक्युरिटी नसतात. मग डॉक्टर एका बिल्डिंगमधून दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जातो विदाऊट सिक्युरिटी. रात्री एक एक वाजता, दोन दोन वाजता आमच्या नर्सेस पण तशाच जातात. आम्हाला अजिबात सिक्युरिटी नाही आहे आमचे. त्यामुळे आम्हाला आम्हा आमची सरकारकडे मागणी आहे की आम्हाला सिक्युरिटी हवी आहे आणि या मुलीला न्याय मिळवून देण्यात यावे, यासाठी आम्ही ह्या डॉक्टरांबरोबर संपात उतरणार आहोत.
आम्ही डॉक्टर लोकांच्या संपात यासाठी सामील झालो आहोत की आम्हाला आमच्या प्रत्येक आमच्या त्या मुलीमध्ये आम्हाला आमची मुलं दिसतात आणि आम्हाला प्रत्येक महिलेला या देशाच्या संविधानाने जो सुरक्षिततेचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराची जेव्हा पायमल्ली होते आहे तेव्हा आम्हाला असं वाटतं की हा नृशंस आणि निर्घृण हत्या करणाऱ्यांना त्याच निर्घृण आणि नृशंस प पद्धतीने त्यांना याची शिक्षा व्हावी. नुसती फाशी देऊन किंवा काहीही नाही. जर हेच वरच्या लेव्हलवर एखाद्या मुलीच्या बाबतीत घडलं असतं तर अशी मूग गिळून सरकार गप्प बसलं नसतं.
सरकार गप्प बसलं नसतं.
पण एक सामान्य माणूस आहे, त्याच्यावर जेव्हा अन्याय होतोय तेव्हा सरकार आज मूग गिळून का गप्प बसलंय ह्याचा आम्हाला शोध घ्यायचा आहे. आणि म्हणून आम्ही डॉक्टर लोकांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि जर त्यांचा संप नाही आटोक्यात आला तर आम्ही सगळेच जण सर्व परिचारिका संपावर जातील.
तर आम्ही सगळं
इव्हन ऑपरेशन थिएटरमध्ये पण वेगळ्या वेगळ्या ओटीज आहेत आणि तिथे आमच्या स्टाफ्स सगळ्या एक एकट्या कामं करत असतात, त्यांनाही बिलकुल सिक्युरिटी नाही आहे. त्या एकट्याच तिथे जातात, ट्रॉली सगळं ट्रे वगैरे जे बनवायचे असतात ते त्या तिथे बनवतात.
डॉक्टर पण ह्या बिल्डिंगमधून त्या बिल्डिंगमध्ये एक एकटा जातो.
त्या बिल्डिंगमध्ये एक एक एकट्या जातात.
फिमेल डॉक्टर असले तरी ते एकटीच जाते, त्यामुळे त्यांना पण सिक्युरिटी नाही आणि आम्हाला पण सिक्युरिटी नाही.
अ, कोलकातामध्ये जी काही घटना झाली ती अतिशय निंदनीय होती आणि त्याचा प्रोटेस्ट करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. त्या आमच्या पाच महत्त्वाच्या मागण्या आहेत. सगळ्यात पहिली मागणी म्हणजे केंद्र शासनाने त्वरित एक सं एक कमिटी गठीत करून जो Central Protection Act for Doctors आहे तो लागू करण्यात यावा. त्याच्यासाठी कमिटी त्याच्यासाठी कमी कमिटी नियमित करण्यात यावी. त्यानंतर दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे जो काही कोलकातामध्ये अ, जो काही अत्याचार झाला, त्या मुलीवर जो काही अ, अत्याचार झाला त्याच्या त्याच्यासाठी नेक्स्ट सेवन्टी टू अवर्समध्ये, पुढच्या बहात्तर तासामध्ये सी बी आयकडून काहीतरी आम्हाला की बाबा तो रेप होता, गँग रेप होता, जर का गँग रेप होता तर जर सी बी आयकडून काहीतरी आम्हाला अ, माहिती मिळावी त्या अ, त्याच्या संदर्भात. आणि तिसरी महत्त्वाची मा मागणी म्हणजे ज्या कोलकातामध्ये ही घटना झाली, क्राईम सीनपासून दुसऱ्या दिवशीच पाच हजारचा मॉब तिथे जम जमण्यात आला अथवा जमवण्यात आला. पाच हजारचा मॉब जमवण्यामागे याबाबत पोलिसांना काहीही कल्पना नव्हती का? याच्या संदर्भात स्टेट गव्हर्नमेंटनी, वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटनी त्याची पूर्णपणे जबाबदारी घ्यावी आणि काहीतरी त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन करण्यात यावे. पाच हजारपैकी फक्त नऊ लोक पकडण्यात आले आणि हे अतिशय निंदनीय घटना आहे आणि केंद्र शासनाला आमची विनंती आहे आणि अ, राज्य शासनाला देखील की जे आमच्या महिला डॉक्टर्स इथे काम करतायत त्यांच्या सेफ्टीसाठी इथे काहीतरी प्रोव्हिजन्स करण्यात यावे. त्याची वाट नाही ब जोपर्यंत काही इन्सिडेंट घडत नाही तोपर्यंत त्याची वाट बघत बसण्यापेक्षा आत्ताच महिलांसाठी एक स्ट्रिक्ट गाईडलाईन्स, त्यांच्या त्यांच्या सुरक्षेसाठी काही उपाययोजना आत्तापासूनच करण्यात यावा. यासाठी स्टेट गव्हर्नमेंट काय करणार आहे याची आम्हाला माहिती कळवण्यात यावी. काल आम्ही सी एम एकनाथ शिंदे साहेबांना देखील भेटलो आणि त्यांनी याबाबत आम्हाला आश्वस्त करण्यात आलेलं आहे. हे प्रोटेस्ट पुढच्या पुढच्या चोवीस तासापर्यंत तरी पूर्णपणे बंद राहील, सर्व medical facilities including private hospitals. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.